नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कल्पवृक्ष अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत सोलापूर या ठिकाणी पोलीस पाटील या पदासाठी घेतलेला पेपर सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी हा पेपर घेतला होता. त्या पेपरमधील सर्व प्रश्नांची उत्तरं आणि गणित या विषयाचं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहणार आहोत. तसेच हा पेपर ज्यांना ऑनलाईन सोडवायचा असेल त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा. नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी अडोतीस अडोतीस. या नंबरवर सोलापूर पोलीस पाटील असा मेसेज करायचा आणि त्यानंतर तुम्हाला या पेपरची ऑनलाईन लिंक भेटेल आणि त्यानंतर पेपर सोडवायचा आणि त्या पेपरमधील सर्व प्रश्नांचे उत्तर या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचे. तर सुरू करूत आपण या ठिकाणी पेपरला सोडवायला सुरुवात करूत. तर या ठिकाणी पेपरमध्ये पहिला प्रश्न आला होता, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? आणि योग्य उत्तर होतं पर्याय क्रमांक तीन, गंगा. पुढचा प्रश्न आहे, रेड्डी हे बंदर रिकामी जागा या निर्यातीसाठी प्रसिद्ध आहे. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, लोह खनिज. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडतो? आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, आंबोली. प्रश्न क्रमांक चार आहे, सोलापूर जिल्ह्यातून खालीलपैकी कोणती नदी वाहत नाही? आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, कृष्णा. प्रश्न क्रमांक पाच, सोलापूर जिल्ह्याच्या सीमेलगत नसणारा जिल्हा कोणता? आणि उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, बीड. प्रश्न क्रमांक सहा आहे, खालीलपैकी कोणते स्थान ऊर्जा निर्मितीशी संबंधित नाही? पर्याय क्रमांक तीन, अंबरनाथ. सोलापूर जिल्ह्यातील या गावालगत नीरा व भीमा नदीचा संगम झालेला आहे. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, सेवरे. प्रश्न क्रमांक आठ आहे, सह्याद्री पर्वतामध्ये रिकामी जागा हे सर्वात उंच शिखर आहे. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, कळसुबाई. प्रश्न क्रमांक नऊ आहे, सोलापूर जिल्ह्याची सीमा रिकामी जागा या राज्यास जुळलेली आहे. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, कर्नाटक. सह्याद्री पर्वताच्या पर्जन्य छायेच्या प्रदेशात खालीलपैकी कोणता कोणत्या जिल्ह्याचा विभाग येत नाही? उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, नांदेड. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, हैदराबाद संस्थानाच्या विलिनीकरणासाठी राबविलेल्या पोलीस कारवाईस पुढील नाव दिले आहे. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, ऑपरेशन पोलो.
प्रश्न क्रमांक बारा, शेतकऱ्यांचा आसूड हे शेतकऱ्यांच्या जीवनावरील पुस्तक रिकामी जागा यांनी लिहिले. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, महात्मा फुले. प्रश्न क्रमांक तेरा, मूकनायक हे वृत्तपत्र रिकामी जागा या थोर समाज सुधारकांनी चालविले आहे. आणि याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक चौदा, राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे अकरामध्ये कोणत्या समाजास आश्रय दिले? योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, सत्यशोधक समाज. प्रश्न क्रमांक पंधरा, रयत शिक्षण संस्थेची स्थापना रिकामी जागा या समाजसुधारकाने केली. आणि उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, कर्मवीर भाऊराव पाटील. त्यानंतर प्रश्न क्रमांक सोळा, सोलापूर येथील चार हुतात्म्यांना फाशी देण्यात आली, त्यात पुढीलपैकी कोण नव्हते? योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, शहीद भगतसिंग. प्रश्न क्रमांक सतरा आहे, मुंबई कामगार संघाची स्थापना रिकामी जागा यांनी केली. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, नारायण लोखंडे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, सेवा सदन या संस्थेची स्थापना रिकामी जागा यांनी केली. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, रमाबाई रानडे. एकोणीसवा प्रश्न आहे, केसरी हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले? आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, बाळ गंगाधर टिळक. त्यानंतर प्रश्न क्रमांक वीस होता, हू वेअर सुद्राज हा ग्रंथ कोणी लिहिला? आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, डॉक्टर आंबेडकर. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, खालीलपैकी कोणती बँक राष्ट्रीयकृत नाही? आणि योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जिल्हा मध्यवर्ती बँक. प्रश्न क्रमांक बावीस, देशाच्या आर्थिक बाबीवर नियंत्रण ठेवण्याचे काम कायदेमंडळाच्या कोणत्या समितीला करावे लागते? आणि याचे योग्य उत्तर असेल लेख लोकलेखा समिती, अंदाज समिती आणि सार्वजनिक उद्योग समिती, म्हणजेच वरील सर्व. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तेवीस, कोणत्या पंचवार्षिक योजनेत गरिबी हटवा ही यो घोषणा करण्यात आली? आणि उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, चौथी. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, स्टेट बँक ऑफ इंडिया. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारत सरकारच्या वतीनं पतधोरणावर नियंत्रण व नियमन ठेवणारी बँक कोणती? आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया.
प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, भारताच्या सध्याच्या अर्थमंत्री कोण? आणि योग्य उत्तर असेल या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन, निर्मला सीतारामन. प्रश्न क्रमांक सत्तावीस, सामान्य भारतीय व्यक्तीस तिच्या रोजच्या आहारातून किमान रिकामी जागा इतक्या उष्मांकाची गरज असते. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, बावीसशे पन्नास. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, ग्रामीण भागात शेतकऱ्यांना पीक कर्ज अल्पमुदतीवर देणारी वित्तीय संस्था कोणती? योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, विविध कार्यकारी सेवा सोसायटी. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी ग्रामीण भागात रिकामी जागा हे पीक शेतकरी नगदी पीक म्हणून घेतात. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, ऊस. हा सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत आणि प्रत्येक परीक्षेमध्ये अशाच प्रकारचे प्रश्न विचारले जातात. त्यासाठी सर्वांनी व्यवस्थित काळजीपूर्वक प्रश्नांची उत्तरे पाहायची आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि या प्रश्नांचा पेपर जर ऑनलाईन सोडवायचा असेल तर दिलेल्या नंबरवर सोलापूर पोलीस पाटील म्हणून मेसेज करायचा, तुम्हाला हा पेपर ऑनलाईन स्वरूपात सोडवता येईल. यासाठी तुम्हाला लिंक पाठवण्यात येईल. ज्यांना लिंक हवी आहे त्यांनी नंबरवर संपर्क साधावा. पाहू पुढचा प्रश्न एकोणतीसवा. प्रश्न क्रमांक तीस, शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती होण्यासाठी शासनाने कोणती उपाययोजना करावी? या ठिकाणी स्वस्त पीक ऊर्जा, त्याच्यानंतर सिंचनाच्या शाश्वत सुविधा आणि पिकांना हमीभाव या सर्व गोष्टीची गरज आहे. म्हणजे उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. पहा, त्यानंतर पुढं काही गणिताचे प्रश्न विचारलेले आहेत आपल्याला. गणितातला पहिला प्रश्न आहे आपल्याला एकतीसवा प्रश्न, पुढीलपैकी विषम संख्या कोणती? आणि विषम संख्या सांगताना या ठिकाणी आपल्या लक्षात ठेवायचे, विषम संख्या म्हणजे ज्या संख्येच्या एककस्थानी एक, तीन, पाच, सात किंवा नऊ यापैकी एक अंक असतो तिला विषम संख्या म्हणतात. म्हणजेच या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, अकरा. हा प्रश्न क्रमांक बत्तीसवा आहे, सात लाख पाच हजार दोन ही संख्या आकड्यामध्ये कशी लिहाल? तर सात लाख जर आपण बघितले तर या ठिकाणी सात लाख, त्याच्यानंतर हे पाच हजार आणि हे दोन, तर योग्य उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक दोन मधले दिसायले, म्हणजे उत्तर असेल आपलं पर्याय क्रमांक दोन. पहा, त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला तेहतीसवा, पाच किलो गव्हाची किंमत पन्नास रुपये आहे तर एक किलो गव्हाची किंमत किती? म्हणजेच या ठिकाणी पाच किलोची किंमत पन्नास आहे तर एक किलोची किती, याचा तिरपा गुणाकार करायचा किंवा या ठिकाणी या पाचला काय केल्यावर पन्नास आले तर दहानं गुणल्यावर याला एकला दहानं गुणायचं, म्हणजेच उत्तर असेल दहा रुपये. एक किलो गव्हाची किंमत दहा रुपये असेल, म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर असेल.
पहा, त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला दोन, त्याच्यानंतर चार, आठ आणि सोळा आणि पुढची संख्या विचारली. दोनची दुप्पट चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही जर केले तर बत्तीस येतील. म्हणजे आपलं योग्य उत्तर असेल बत्तीस. पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असेल. पहा, त्यानंतर पुढचा प्रश्न, सीमा तिच्या भावापेक्षा पाच भावापेक्षा पाच वर्षांनी मोठी आहे. या ठिकाणी पहिल्यांदा सीमा आणि तिकडं तिचा भाऊ असे दोघं जण लिहून घ्यायचे. सीमा तिच्या भावापेक्षा पाच वर्षांनी मोठी आहे. सीमाच्या भावाचे आजचे वय सतरा वर्षे, म्हणजे सीमा पाच वर्षांनी मोठी म्हणजे सतरा आणि पाच, पाच प्लस केल्यावर बावीस, म्हणजे सीमाचं आजचं वय बावीस असेल. तर पुढं प्रश्न म्हणतोय तर पाच वर्षांनी सीमाचे वय किती होईल? पाच वर्षांनी म्हणजे अजून याच्यात पाच प्लस करायचे, बावीस आणि पाच या ठिकाणी उत्तर येते सत्तावीस, म्हणजे आपले योग्य उत्तर असेल सत्तावीस, पर्याय क्रमांक तीन. अशाच प्रकारचे आपण सर्व जिल्ह्याचे पोलीस पाटील या पदाचे पेपर घेणार आहेत आणि त्याचबरोबर पोलीस भरतीचे सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न घेणार आहेत. त्यासाठी सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरायचं नाही. तर पाहूत आपण पुढचा प्रश्न. पहा, पुढचा प्रश्न आहे आपल्याला, एक बस ताशी पंच्याहत्तर किमी सरासरी वेगाने धावते, ती बस सोलापूरहून पुणे येथे जाणार आहे. दोन शहरातील अंतर, अंतर दिलेले आहे तीनशे पंचवीस, त्याला या ठिकाणी पंच्याहत्तरनं जर आपण भागलं तर पंच्याहत्तरनं भागायचं पहिल्यांदा, तर पंच्याहत्तर चोक या ठिकाणी तीनशे होतात. त्याच्यानंतर उरले या ठिकाणी पंचवीस, भाग जात नाही म्हणून पॉईंट दिला, पॉईंट दिल्याच्यानंतर पंचवीस म्हणजेच शून्य दिल्याच्यानंतर अडीचशे झाले, पंच्याहत्तर दोन्ही दीडशे, पंच्याहत्तर त्रिक सव्वाशे, पंच्याहत्तर त्रिक म्हणजे चार पॉईंट तीन तीन. तर सोलापूरवरून सकाळी सात वाजता निघालेली आहे, त्याच्यानंतर चार पॉईंट तेहतीसला भेट होईल, म्हणजेच सातमध्ये चार पॉईंट तीन तीन प्लस करायचे, तर उत्तर येईल आपलं अकरा पॉईंट तीन तीन. पहा, याचं योग्य उत्तर असेल अकरा पॉईंट वाजून तेहतीस मिनिट, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असेल. साखरेची किंमत प्रति किलो वीस रुपयाहून पंचवीस रुपयापर्यंत वाढली तर साखरेच्या दरात शेकडा किती टक्के वाढ झाली? शेकडा वाढ सांगायची किंवा किती टक्के वाढ झाली सांगायची. वीस रुपये सांगितले आपल्याला या ठिकाणी सुरुवातीला, वीस रुपये त्याच्यावरून पंचवीस रुपये झाली म्हणून सांगितलं, तर शेकडा म्हणजे शंभरला किती, वीसा पंचे शंभर, पंचवीस पाचा सव्वाशे, म्हणजेच या ठिकाणी एकशे पंचवीस. शंभरची वस्तू एकशे पंचवीसला म्हणजे पंचवीस टक्क्यानं वाढ झाली, म्हणजे आपले योग्य उत्तर असेल पंचवीस टक्के वाढ होईल, पर्याय क्रमांक तीन.
पहा, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एक ब्रास वाळूत अधिकृत वाहतुकीसाठी बाजारभावाच्या पाच पट दंड केला जातो. वाळूचा बाजारभाव तीन हजार प्रति ब्रास, तर पाच ब्रास वाळूचा एकूण दंड किती? या ठिकाणी पाच पट म्हणजे वाळूचा भाव आहे तीन हजार, त्याचे आपल्याला पाच पट दंड म्हणजे पाच त्रिक पंधरा, पंधराशे सॉरी पंधरा हजार रुपये एका ब्रासला दंड लागायला आहे. तर आपल्याला किती पाच ब्रास वाळू सांगितली, पाच हजार पाच गुणिले पंधरा हजार, पंधरा पाचशे पंच्याहत्तर हजार म्हणजेच पंच्याहत्तर हजार रुपये दंड लागेल. पंच्याहत्तर हजार हे आपल्याला पर्याय असेल, पर्याय क्रमांक पाच. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपल्याला एकोणचाळीसवा, बाळूला प्रत्येक तासाला दुकानात काम करण्यासाठी तीस रुपये मिळतात, म्हणजे एका तासाला त्याला तीस रुपये मिळतात. बाळू दररोज सात तास काम करतो, सात तास काम करतो म्हणजे या ठिकाणी सात शून्य शून्य सात त्रिक एकवीस म्हणजे त्याला एका दिवसाला दोनशे दहा रुपये मिळतात. एका आठवड्यात त्याने सहा दिवस काम केले म्हणजे दोनशे दहा रुपये एका दिवसाला, असे त्यानं सहा दिवस सहा शून्य शून्य सहा एक सहा सहा दोन बारा सहा दिवस काम केले तर त्याचा एकूण पगार किती? तर त्याला एकूण बाराशे साठ रुपये मिळाले असतील एका आठवड्याचे, म्हणजे उत्तर असेल पर्याय क्रमांक चार बाराशे साठ. पहा, त्यानंतर प्रश्न क्रमांक चाळीस आहे, एका रांगेत गणेशचा पुढे व मागे समान मुले आहेत. गणेशचा रांगेतील एकवीसवा क्रमांक आहे, तर त्या रांगेत एकूण मुलं किती? म्हणजेच या ठिकाणी इकडून एकवीसवा नंबर आहे, इकडून एकवीसवा नंबर आहे, म्हणजे इकडे वीस जण इकडे वीस जण असतील आणि हा एक वीस आणि वीस चाळीस आणि एक एक्केचाळीस, म्हणजेच त्या रांगेमध्ये एक्केचाळीस जण असतील. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार एक्केचाळीस. एक्केचाळीसवा क्रमांकाचा प्रश्न आहे, प्रौढी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आणि योग्य उत्तर असेल बढाई, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक बेचाळीस, उत्तम या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार निकृष्ट. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस आहे, खालील शब्दामधील शुद्ध शब्द ओळखा आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन आगळीक. चौवेचाळीसवा प्रश्न आहे, मरगळ येणे या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार ओळखा. मरगळ येणे म्हणजेच पर्याय क्रमांक चार ग्लानी येणे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, मी आंबा खाल्ला होता वाक्यातील कर्म ओळखा आणि कर्म असेल आंबा, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, रामाने रावणास बाण मारून मारले या वाक्यातील कर्ता ओळखा आणि योग्य उत्तर असेल रामाने, पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस आहे, ती गगनचुंबी इमारत पाहून आम्ही अचंबित झालो या वाक्यातील विशेषण ओळखा. आणि विशेषण ओळखायचे, विशेषण आसन गगनचुंबी, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, मी उद्या गावाला जाणार आहे या वाक्यातील काळ ओळखा. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, भविष्यकाळ. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास आहे, केशवसुत या नावाने कोणत्या कवीने लेखन केले? आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, कृष्णाजी केशव दामले. प्रश्न क्रमांक पन्नास, रामायण हा ग्रंथ रिकामी जागा या महाकवीने लिहिला. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, वाल्मिकी. प्रश्न क्रमांक एकावन्न आहे, पाण्याचे खालीलपैकी कोणते रासायनिक सूत्र बरोबर आहे? पाण्याचं रासायनिक सूत्र सांगायचे आणि एच टू ओ हे आपल्याला उत्तर माहीत आहे. पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक बावन्न आहे, कापूर हा रिकामी जागा प्रकारचा पदार्थ आहे. आणि याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, संप्लवनशील पदार्थ. प्रश्न क्रमांक त्रेपन्न आहे, तंबाखूमध्ये हे विषारी द्रव्य समाविष्ट असते. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, निकोटीन. प्रश्न क्रमांक चोपन्न आहे, धमनी काठिण्यता हा रोग रिकामी जागामुळे होतो. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, अतिपोषण. प्रश्न क्रमांक पंचावन्न आहे, कोविड एकोणीस या आजाराची सुरुवात जगातील रिकामी जागा या देशात झाली. आणि याचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, चीन. प्रश्न क्रमांक छप्पन, खालीलपैकी कोणता प्राणी उभयचर आहे? आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, बेडूक. प्रश्न क्रमांक सत्तावन्न, खालीलपैकी कोणता जलचर प्राणी हा सस्तनी प्राणी आहे? कोणता जलचर प्राणी सस्तनी आहे म्हणते. उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, देवमासा. त्यानंतर प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, वनस्पतीमधील प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत पेशीतील रिकामी जागा हा घटक महत्त्वाची भूमिका पार पाडतो. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, हरित लवक. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, रात्री झाडाखाली झोपू नये कारण रात्री झाडे रिकामी जागा उत्सर्जित करतात. योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, कार्बन डायऑक्साईड.
प्रश्न क्रमांक साठ होता आपल्याला, महाराष्ट्राचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत? आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, अर्थमंत्री अजित पवार. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकसष्ट होता, भारताचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? आणि सध्या गृहमंत्री आहेत अमित शहा, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर बासष्टवा प्रश्न आहे, मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे प्रकाश झोतात आलेले जालना जिल्ह्यातील गाव कोणते? आणि योग्य उत्तर असेल अंतरवाली सराटे. अंतरवाली सराटे येथील मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी उपोषणाचा मार्ग स्वीकारला आणि त्यामुळं ते गाव प्रकाश झोतात आलेलं आहे. उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, सन दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र केसरी हा किताब रिकामी जागा या पैलवानाने पटकावला. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, सिकंदर शेख. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौसष्ट आहे, सोलापूर जिल्ह्यातील रिकामी जागा या दिग्दर्शकाने सैराट या चित्रपटाची निर्मिती व दिग्दर्शन केले. आणि सैराट या चित्रपटाचे दिग्दर्शक आपल्याला सर्वांना माहीत आहेत. याचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, नागराज मंजुळे, ते सोलापूर या जिल्ह्यातील आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक पासष्ट, भारतातील सर्वात श्रीमंत उद्योगपतीमध्ये प्रथम क्रमांकावर रिकामी जागा हे उद्योगपती सद्यस्थित आहेत. आणि योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, गौतम अदानी. सन दोन हजार तेवीस मध्ये पुढीलपैकी कोणत्या देशात युद्ध झाले नाही? तर याचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, चीन आणि भारत याच्यात युद्ध झालेलं नाही. रशिया आणि युक्रेनमध्ये सुद्धा झालं, पॅलेस्टीन आणि इस्रायल इस्रायलमध्ये सुद्धा झालेलं आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, उत्तर प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? आणि या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, योगी आदित्यनाथ. त्यानंतर अडुसष्टवा प्रश्न होता, सन दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण कोणास मिळाला? आणि दोन हजार बावीसचा महाराष्ट्र भूषण या ठिकाणी भेटलेला आहे अप्पासाहेब धर्माधिकारी, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणसत्तर होता, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? आणि ग्रामपंचायतीचा सचिव हा ग्रामसेवक, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मतदार यादीशी संबंधित सर्व प्रकारचे कामकाज ग्रामस्तरावर रिकामी जागा हा करतो. मतदान यादीतले कामं मतदार केंद्रस्तरीय अधिकारी, म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे आपलं योग्य उत्तर असेल.
मतदार यादीत नाव समाविष्ट करण्यासाठी रिकामी जागा ही वयाची अट आहे. मतदान यादीमध्ये नाव टाकण्यासाठी आपलं वय अठरा वर्ष पूर्ण होणं गरजेचं आहे. म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल, अठरा वर्ष. त्यानंतर पुढचा प्रश्न होता आपल्याला प्रश्न क्रमांक बहात्तर, सोलापूर जिल्ह्याचे सध्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? आणि योग्य उत्तर आहे या ठिकाणी म्हणजे ज्या दिवशी पेपर झाला होता त्यावेळेस त्या ठिकाणी जिल्हाधिकारी होते पर्याय क्रमांक दोन कुमार आशीर्वाद. आणि प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर आहे, कोणामुळे ग्रामीण राजकारणात खुलेपणा व पारदर्शकता येण्यास मदत होते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ग्रामसभा. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर आहे, पंचायत समितीचा सचिव रिकामी जागा हा असतो. पंचायत समितीचा सचिव पर्याय क्रमांक तीन गट विकास अधिकारी. त्यानंतर प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर आहे, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था रिकामी जागा दिवसापासून अस्तित्वात आली. आणि याचं या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर असेल एक मे एकोणीसशे बासष्ट, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर प्रश्न क्रमांक शहात्तर आहे, रिकामी जागा यांचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा होय. या ठिकाणी जर पंतप्रधानांना राजीनामा दिला असेल तर संपूर्ण मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो, किंवा मुख्यमंत्र्यांना राजीनामा दिला तर संपूर्ण मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. म्हणजे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन पंतप्रधान. त्यानंतर सत्याहत्तरवा प्रश्न होता, संसदेच्या अधिवेशनाची सुरुवात रिकामी जागाच्या अभिभाषणाने होते. संसदेचं जे अधिवेशन असते त्याची सुरुवात ही राष्ट्रपतीच्या भाषणाने होते, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असेल राष्ट्रपती. आणि त्यानंतर या पेपरमधील शेवटचा प्रश्न होता अठ्याहत्तराव्या प्रश्नाचा. मधामध्ये दोन प्रश्न देण्यात आले नव्हते, सहासष्टव्या नंबरचा आणि त्र्याहत्तराव्या क्रमांकाचा प्रश्न दिला नव्हता, त्यामुळे फक्त अठ्याहत्तर प्रश्न होते. आपण अठ्याहत्तर प्रश्न या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाहता शेवटचा प्रश्न अठ्याहत्तरवा, रिकामी जागा हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष या ठिकाणी आपल्याला योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन उपराष्ट्रपती. तर पहा, हे अशा पद्धतीनं सोलापूर या ठिकाणी घेण्यात आलेला पोलीस पाटील या पदाचा पेपर होता. व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल, शेवटपर्यंत पाहिला असेल तर सर्वप्रथम आपले धन्यवाद. आणि या व्हिडिओतील सर्व प्रश्न जर लक्षात आले असतील तर लगेच दिलेल्या नंबरवर पोलीस पाटील सोलापूर असा मेसेज करायचा आणि एक लिंक आल्याच्यानंतर त्यावर पेपर सोडवायचा आणि या अठ्याहत्तरपैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरं सोडवता येतात या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करायचा. तर लागलीच सर्वांनी दिलेला जो नंबर आहे त्या नंबरवर संपर्क साधायचा आणि व्हिडिओ आवडला असेल आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा. धन्यवाद. जय हिंद.